Navkesari news मध्ये आपलं स्वागत. आपण आहोत पालघर जिल्हा आणि वसई तालुक्यामध्ये असणारं जुचंद्र असणारं चंडिकेच्या मंदिराचा जत्रा उत्सव दोन हजार पंचवीस मधले आपण दृश्य बघतोय. हे कड्यामधलं जे मंदिर आपल्याला बघायला मिळतंय, या ठिकाणी तीन देवीचं जे अस्तित्व आहे ते या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये नवसाला पावणारी देवी म्हणून आणि म्हणून कड्यातील देवीचं आणि ग्रामदैवताचं जुचंद्र चंडिका इथं असणाऱ्या जत्रा उत्सवामध्ये आपण आलो आहोत. अनेक वर्षांनी पिढ्यानपिढी या ठिकाणी सेवा करणारे आपल्याबरोबर पाठक गुरुजी आहेत. पाठक गुरुजी या ठिकाणी आपल्याशी जोडले आहेत. पाठक गुरुजी, आज यात्रेतला शेवटचा दिवस आहे. आतापर्यंत किती भक्तजनांची गर्दी होती, किती भक्तांनी दर्शनासाठी रांगा लावल्या होता, आज ही जत्रा अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे, काय आनंद होतोय?
नमस्कार, खूप आनंद झालेला आहे. तीन दिवस यात्रा चाललेली आहे. प्रथम दिवशी देवीला अभिषेक शृंगार होतो. त्या दिवशी गावातले जे नवसाचे मानकरी असतात ते येतात, त्यांच्या हस्ते तळी वगैरे दिली जाते आणि दुसऱ्या दिवशी मेन पालखीचा उत्सव असतो. काल दुपारी बारा वाजता पालखी निघाल्यापासून रात्री एक वाजेपर्यंत पालखी ग्राम प्रदक्षिणा करून आलेली आहे. साधारणतः पन्नास हजारच्या आसपास लोक येऊन गेलेले आहेत असा अंदाज आहे. कदाचित कमी किंवा जास्त असू शकतात आणि सर्व स्तरावरून लोक येतात. पालघर जिल्हा आहे, आपला नाशिक जिल्हा आहे, गुजरात आहे, महाराष्ट्र आहे, सगळीकडून लोक येतात. सगळ्यांची इच्छा परिपूर्ण होतात. सालबादप्रमाणे दरवर्षी यात्रा होते. यात्रे उत्सव अंगभूत या ठिकाणी काल दिवसभर शीतपेय वाटप करण्यात आलेले आहे आणि भर आता सध्या इथं बांधकाम चालू आहे म मंदिरचं, त्याचा पण सध्या तर पुढच्या महिन्यात जीर्णोद्धार होणार आहे.
लग्न सोहळा जो आहे तो एक केवळ तुटपुंजा वेतनामध्ये इथे या ठिकाणी लग्न सोहळे संपन्न होतात, तर त्याबद्दल काय सांगा?
गरिबात गरिबाचा लोकांचा विवाह संपन्न व्हावा, खर्च कमी व्हावा. आजकाल लग्नासाठी लाखो रुपये खर्च होतात, सर्वांचा सामान्य माणसाच्या ऐपतीत नसतं, म्हणून हा संस्थांतर्फे हा एकोणीस वर्ष हा कार्यक्रम चालू आहे. यावर्षी एक्कावन्न लग्नाचा सोहळा आहे आणि या ठिकाणी सर्व आज आजपर्यंत हजारो लोकांचे एकोणीस वर्षामध्ये विवाह बंधन झालेले, संसार सुखाच्या आईच्या कृपेने झालेले आहेत आणि सर्व या ठिकाणी उत्सवाला आवर्जून हजेरी द्यायला येतात.
महाराष्ट्राच्या प्रत्येक भागातून, प्रत्येक जिल्ह्यातून देवीच्या दर्शनासाठी लाखो भक्तांची या ठिकाणी आपल्याला मांदळे बघायला मिळतंय. त्याबरोबर आजचा जो अंतिम टप्पा आहे, आपण अंतिम टप्प्याला होतो, पण त्यामुळे आपण आपण चंडिका देवीची या ठिकाणी आपण ही पालखी आपण जर बघाल, या ठिकाणी पालखी सोहळा आजचा दिवस आहे तो अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. माझ्याबरोबर अनेक या ठिकाणी आपल्याला भक्तगण जोडलेला आहे. सर्वप्रथम मी इकडे ताईकडे जातोय. ताई, आपण कुठून आलात,
मी बदलापूरहून आले. नमस्कार.
काय वाटतंय आपण चंडिका मातेच्या दर्शन घेतल्यानंतर मनाला काय आनंद होतो?
खूप आनंद झाला आहे. चंडिका मातेचं तेजस इतकं सुंदर आहे का ते बघून एकदम घाऊक वाटतंय आणि अतिशय सुंदर, अतिशय निर्मळ आणि एकाग्रता इथे इतकी छान आहे. इथे असं ऐकलेलं आहे की खूप लोक इथे, लाखो लोक इथे येऊन नवस घेतात आणि त्या लाखो लोकांचे नवस पूर्णही इथे झालेले आहेत. ते आज मी इथे पाहिलेलं आहे. खूप.
आपण बघू शकतो दुसरे ताई माझ्या संग जोडलेले आहे. आई आई सर्वप्रथम मी आईंच्याकडे जातोय. आई, आपण प्रत्येक वर्षी आई चंडिकाच्या दर्शनासाठी आजचा शेवटचा दिवस आहे, ही जत्रा अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. काय आनंद होतोय आपणाला?
म्हणजे मा- माझी मी बावन्न वर्ष मी इकडे येते. माझा आम्ही राहतो उम्या गावात, माझं मुंबई माहेर, पण या देवीचं कळल्यापासून इथे बावन्न वर्ष मी सतत नवरात्र आणि चैत्र महिन्यातला तिचा उत्सव याला येतो. ही देवी खूप नवसाला पावते. पूर्वी खूप पुरातन डोंगरामध्ये होती, आता हे रूप सगळं पालटले तिथं आणि खूप भाविक लोक येतात. खूप खूप म्हणजे ते प्रसन्नता वाटते. माझ्या नातीला मी ती लहानपणापासून आल्यापासून मी इकडे तिला आणते.
खरं मी नातीकडे जाणार आजींच्या. दीदी, तुला काय वाटतंय, कारण तू अनेक वर्षापासून आपल्या आजीबरोबर येते, आई चंडिकाच्या मंदिराला भेट दिल्यानंतर काय आनंद होतो?
मला खूप आनंद होतो इकडे येऊन ना, खूप प्रसन्न वाटतं. असं वाटतं की आपण आईकडे चालवत आपल्या दुसऱ्या आईकडे असतं ना तसं वाटतं. आणि आम्ही लहानपणापासून एकदा इकडे हरवलेली पण होती आणि गाभाऱ्यात येऊन बसलेली मी इकडे, तर तेव्हापासून मला इकडे यायला खूप आवडतं.
आणि खऱ्या अर्थानं सुवासिनीचं आवडतं ठिकाण म्हणलं की ग्रामदेवता जुचंद्राची चंडिका मंदिराला प्रत्येक वर्षी लाखो भाविकांचा या ठिकाणी आपणाला मांदाळ्या बघायला मिळतोय. पण त्याबरोबर माझ्याबरोबर ताई जोडलेले आहे. ताई, अनेक वर्ष आपण या ठिकाणी येत असता, आईच्या सेवेसाठी अनेक या ठिकाणी जत्रा उत्सवामध्ये अनेक भक्तगण येत असतो. ताई, आपल्या सुद्धा आनंद या ठिकाणी उत्साहित बघायला मिळतोय, काय तुला आनंद होतो?
मला ना इकडे आले का मला असं प्रसन्न वाटतं की आपण इकडे कुठे दुसरीकडेच आलो आहे असं वाटतं. आणि माझी मला सोळा वर्ष आहे मी इकडे येतेच आहे. एक दिवस एक दिवस वर्षी वर्षी नाही आलं तर आमचं चुकचुकता की आम्ही देवीला भेटायला नाही गेलो आहे. त्यामुळे आम्हाला इथे आल्यावर असा आनंद होतो की प्रसन्न.
आणि म्हणून इथे लेकधरणीचं माहेरघर म्हणून आपणाला चंडिका देवी मंदिरामध्ये कळते. माझ्याबरोबर दुसरी ताई जोडलेली आहे. ताई, तुला सुद्धा अनेक वर्ष आपण या ठिकाणी येता, इथं आल्यानंतर खऱ्या अर्थानं इथं भाव आहे, श्रद्धा आहे आणि त्याबरोबर एक अनोख आणि परंपराचा ठेवा आहे. काय आनंद होतो?
पूर्वीपासून आम्ही जुनं होतो तेव्हापासून येतो इथे, माहेरी असताना. खोचिवड्यातलं माहेर माझं. मी आता उमेळ्यात राहते. मस्त एकदम आनंदी वाटतो, म्हणजे इकडे आल्यावर एकदम मन प्रसन्न होतं, खूप छान वाटतं आल्यावर.
आणि म्हणून महाराष्ट्रातील जवळजवळ लाखो भाविक आहे तो आपणाला पालघर जिल्हा आणि वसई तालुक्यामध्ये असणाऱ्या ग्रामदेव जुचंद्र चंडिका मंदिराला जवळजवळ लाखो लोकांनी भाविकांनी या ठिकाणी आपणाला दर्शन घेतलेलं आहे. पण त्याबरोबर अनेक गोष्टीचा ठेवा आणि पुरातन काळातल्या मंदिराचा ठेवा आहे तो मात्र महाराष्ट्रानं राखून ठेवणं गरजेचं आहे असं म्हणायला हरकत नाही. कॅमेरामॅन शमिका गंद्रेसमी, रिपोर्टर सागर पाटील, चंडिका मंदिर, जुचंद्र.